काय गं मम्मी, तू काय करते?
अरे आपला crow येतो ना रोज, त्या क्रोसाठी म्हणजे कावळ्यासाठी मी छान एक खाऊ हे बनवते, गोळा. त्याला गोळाच लागतो. आणि हो, त्यासाठी आज मी भुर्जीसुद्धा बनवलेली आहे. पण ना तो आलाच नाही आहे. अरे 10 वाजता त्याचा टायमिंग आहे यायचा. आणि हे बघ, मी आता इथे ठेवते याला, इथे पाणी पण ठेवलं आहे आणि त्याला गोळा ठेवते. त्याला गोळा खूप आवडतो, त्याच्यामुळे रोज मी त्याला एक गोळा ठेवत असते. आणि आज मी अंड्याची भुर्जीसुद्धा केली. आज बुधवार आहे, तर त्याला चिकन मटन भुर्जी या गोष्टी लागतातच. तर त्याच्यामुळे मी थोडीशी भुर्जीसुद्धा तिथे ठेवते साईडला, म्हणजे तो भुर्जी पण खाईल आणि गोळा पण खाईल. पण आज तो आलाच नाही. 10 वाजले, 10 वाजता तो येतो, आज तो आलाच नाही. बघ मी त्याची वाट बघते कधीची, त्याचं बोलल्याशिवाय दिवस जात नाही माझा. म्हणून आज त्याची वाट बघते. त्याला मी भुर्जी ठेवते, भुर्जी थोडीशी भुर्जी ठेवते, त्याला भुर्जी खूप आवडते. आता तो बरोबर येईल खायला.